नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
7 दिवसात मानसिंग खोराटे यांची चंदगड, आजरा, गडहिंग्लजमधील 167 गणेश मंडळांना भेट. गणेशोत्सवानिमित्त गावागावांमध्ये गणपती विराजमान झालेले आहेत. त्या अनुषंगानं मानसिंग खोराटे यांनी 7 दिवसातच चंदगड, आजरा, गडहिंग्लज गावातील जवळपास 167 गणेश मंडळांना भेट देऊन त्यांनी काम करण्याची पद्धत, नियोजन आणि कार्यशैली इतरांपेक्षा का प्रभावशाली आहे याची प्रतीचीच जणू लोकांना अनुभवायला मिळाले. त्यांनी आपल्या भेटीदरम्यान त्यांच्या कार्यक्षमतेनं आणि परिश्रमानं चंदगड आणि परिसरातील सामाजिक आणि विकासात्मक कार्यामध्ये सहभाग घेऊन चंदगड विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीत आपली छाप पाडून एक नवा रंग भरलाय. सदर भेटीदरम्यान खोराटे यांनी मतदारसंघातील विविध समस्या, सामाजिक प्रश्न आणि मूलभूत असणाऱ्या गरजा यासंबंधी विकासात्मक विचार मांडले. चंदगड, आजरा, गडहिंग्लज युवकांसाठी आपल्या भागातच उद्योग क्षेत्रातील प्रबळ अनुभवाच्या बळावर नवीन उद्योगांसाठी परकीय गुंतवणूक आणून विकासात्मक औद्योगिकीकरणाच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार असल्याचं सांगितलंय. त्यासाठी युवकांनी देखील विविध प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हावं यासाठी प्रोत्साहित केलं आणि कौशल्यवृद्धीवर चर्चा केली, ज्यामुळं नवीन संधी सहज उपलब्ध होऊ शकते. तसेच भागात भरपूर पाऊस होऊन देखील चंदगड विधानसभेचा काही भाग हा पाण्यापासून वंचित आहे. त्यामुळे वंचित भागाच्या शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न नक्कीच कायमस्वरूपी मार्गी लावणार असल्याचं त्यांनी भेटीदरम्यान नमूद केलं. त्याचप्रमाणे खोराटे यांनी सांगितलं की आपल्या भागातच पर्यटन व्यवसायाला भरपूर वाव आहे, त्याला चालना मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली आहे. तसेच चंदगडच्या लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून तालुक्यात अत्याधुनिक सर्व सोयी व समृद्ध हॉस्पिटल होणं गरजेचं असून ते नक्कीच उभारणार याची शाश्वती त्यांनी लोकांना दिली आहे. मानसिंग खोराटे यांच्या सृजनात्मक आणि विकासात्मक दृष्टिकोनामुळे चंदगडमधील सर्वांगीण विकासाची दिशा स्पष्ट झाली आहे आणि येथील लोकांना उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी एक नवा विश्वास प्राप्त झाला आहे, असं मत त्यांच्या कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केलं. सदर भेटीदरम्यान त्यांच्यासोबत श्री संतोष मळवीकर, श्री पृथ्वीराज खोराटे, श्री BM Patil, Shri Balasaheb Haldankar, Shri Rajvardhan Shinde Sambharekar, Shri Jagannath Hulji, Shri Balaram Phadke, Shri Arun Gawali, Shri Basavaraj Arbhole, Shri Shashikant Redekar, Shri Bajirao Devalkar, Shri Narasu Shinde, Shri Prabhakar Korvi व सर्व मंडळांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.